परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन एकोणीस डिसेंबर. नित्य सुखस्वरूप होऊन राहावे. मनुष्य जन्माला आला की त्या जन्माबरोबरच अनेक नाती आणि त्यांचे संबंध जन्माला येतात. हे संबंध भावनिक तसेच व्यावहारिक असे दुहेरी असतात आणि त्या संबंधात आपण हळूहळू गुंतत जातो. या नात्यातून मिळणारा आनंद कायम टिकावा असे वाटले तरी असे घडताना दिसत नाही. स्वार्थी व्यवहारातून नातेसंबंधांना तडा जाताना दिसतो किंवा सुंदर भावनिक संबंध मृत्यूमुळे संपुष्टात येतात. खरे तर मृत्यूची ही सत्यता जाणली जात नाही आणि मिळणाऱ्या भावनिक सुखाच्या अपेक्षेने आपण प्रपंचामध्ये अगदी अनाहूतपणे अडकून पडतो. पारमार्थिक अंगाने जागेपणा आपल्याला नसतोच. भगवंतांनी भगवद्गीतेत जन्म मृत्यू जरा व्याधी दुःख दोषानुदर्शनम असे ज्ञानी पुरुषाचे लक्षण सांगितले आहे. जन्म मृत्यू जरा म्हणजे वार्धक्य, व्याधी, दुःख यांचे अनुदर्शन घेणारा तो ज्ञानी. अनुदर्शन म्हणजे ती स्थिती प्राप्त झालेली नसताना त्यातील दुःखाचे विवेकाने दर्शन घेणे. आणि संतांचे वैशिष्ट्य हेच असते. ते समजून घेतात की जन्मामध्येच मृत्यू दडलेला आहे, मैत्रीमध्येच शत्रुत्व दडलेले आहे, सुगंधामध्येच दुर्गंध दडलेला आहे. आज जी फुले आहेत ती उद्या निर्माल्य होतील, हे जीवनातील वास्तव आहे. जसे काठीचे एक टोक उचलले की दुसरे टोक आपोआप उचललेलेच असते, तसे जन्माबरोबर मृत्यूचे टोकही आपोआप गाठले जाणारच. सुखदुःख, मैत्री, शत्रुत्व, मान अपमान वगैरे द्वंद्वांचे असेच आहे. एकदा एका साधूचा सत्कार करून त्यांना हार घालण्यात आला. त्यावर ते म्हणाले, असा मान देऊन माझा अपमान नको व्हायला. लोकांना हे ऐकून मोठे आश्चर्य वाटले. साधू म्हणाले, मानामध्येच पुढच्या अपमानाची बीजे दडलेली असतात, त्यामुळे या दोन्ही गोष्टी मुळातूनच नकोत.
द्वंद्वाचा आंतरिक परिणाम सुखदुःखात्मक असायचाच. या द्वंद्वांच्या पलीकडे जाऊन जो पाहतो त्याने खरे जाणले, समत्वाने पाहिले. ज्याला समजते की हा प्रकाश आहे आणि त्यालाच समजते की हा अंधार आहे. प्रकाश आणि अंधार ज्याला समजतो तो प्रकाशापेक्षा व अंधारापेक्षा वेगळा असला पाहिजे. ज्याला समजले जन्म आहे त्यालाच मृत्यू आहे हे समजते. हा समजून घेणारा जन्म मृत्यूपेक्षा वेगळा असला पाहिजे. ज्याला समजते हे पाप आहे त्यालाच समजते की हे पुण्य आहे. असे वेगळेपणे समजून घेणारा या पापपुण्यापेक्षा वेगळा असला पाहिजे. हा वेगळा म्हणजेच शुद्ध जाणीव स्वरूप आत्मा. या शाश्वत आत्मस्वरूपात रमणे हे आपले कर्तव्य आहे. यासाठी विवेक करावा. या विश्वामध्ये व्यवहार करत असताना या उभयपक्षी द्वंद्वांवर विश्वास न ठेवता शुद्ध स्वरूपावर विश्वास ठेवून आपण तेच आहोत असा भाव धरून जीवन जगण्याचा प्रयत्न करावा. असा प्रयत्न केला तर जन्ममृत्यू, सुखदुःख, मान अपमान, निंदास्तुती इत्यादी द्वंद्वातून जात असताना त्यातील अपेक्षाभंगाचे दुःख आपल्याला जाणवणार नाही. संसारामध्ये सुख मिळते, पण त्या सुखाला कधीच धक्का बसत नाही असे होऊ शकत नाही. संसारात ऐहिक सुखाच्या राशीवर जरी माणूस लोळला तरी संतांनी जे सुख प्राप्त करून घेतले त्या आत्मसुखाच्या तोडीचे ते सुख नाही. कारण या सुखाचा प्रवास दुःखाकडे घडतच असतो. म्हणून प्रत्येक मनुष्याने ऐहिक सुखाच्या पलीकडचे शाश्वत सुख प्राप्त करून घ्यावे व नित्य सुखस्वरूप होऊन राहावे. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.